विठुरायाची आषाढी एकादशी काही तासावरती येऊन ठेपली आहे. पंढरपूरला पायी दिंड्याचे वारकरी तर गेलेच आहेत, मात्र आता पंढरपूरकडे जाण्याची ओढ जी आहे ती इतर वारकऱ्यांना सुद्धा असते. आणि आपण पाहू शकतो, आता मी बस स्थानकावरती आहे. अ, जर बघितलं तर साध्या वेशातले वारकरी जे आहेत ते पंढरपूरकडे जात आहेत. राज्य शासनाने अनेक सुविधा एस टीच्या माध्यमातून वारकऱ्यांना दिलेल्या आहेत. त्या सुविधाचा लाभ कुठेतरी घेताना दिसत आहे की अ, प्रत्येक बस स्थानकामध्ये जर बघितलं आपण तर पंढरपूरला यात्रा स्पेशल या गाड्या दिलेल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात वारीचं नियोजन केलेलं आहे. अ, मोठ्या गाड्या ज्या आहेत ते पंढरपूरसाठी सोडण्यात आलेल्या आहेत. या पाठीमागं जर बघितलं तर वयस्कर वारकरी जो आहे तो मोठ्या प्रमाणात पंढरपूरचं विठू नामाचं नाम घेऊन जे आहे ते मुखात अ, पंढरपूरच्या दर्शनासाठी जात असतो. प कळंब शहराच्या या बस डेप स्थानकात जर बघितलं तर विदर्भातून येणाऱ्या गाड्या मोठ्या प्रमाणात असतात आणि याच गाड्या पंढरपूरकडे मोठ्या मार्गस्थ होत असतात. हे वारकरी आज संध्याकाळी लाईनीमध्ये लावून उद्या विठुरायाचं दर्शन घेत असतात. एकच ओढ जी आहे ती वारकऱ्यामध्ये पाहायला दिसते, त्यामुळं बसस्थानक परिसरसुद्धा गजबजून गेलेला आहे. उद्या ही गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळं बस प्रशासनानं देखील मोठं नियोजन केल्याचं दिसतं आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, न्यूज एटीन लोकमत, धाराशिव.